नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचा अपमान केला आहे. महायुती सरकारचे म्हणणे आहे, मतांसाठी दलितांचा वापर करून नंतर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. पहा जनतेचे मत, पहा या बातमीत जनतेचे मते.
कोरे पुस्तक ठेवून बाबासाहेबांचा हा बाबासाहेबांचा अपमान आहे. बाबासाहेबांचा अपमान करणं काँग्रेस ही वस्ताद आहे. काँग्रेसला फक्त एकच आहे की बाबासाहेबांचं नाव घेऊन व्होट घ्यायचे आहे, पण त्यांच्यानंतर त्यांना पाच वर्ष त्याचा विसर पडतो.
आंबेडकर बद्दल त्यांनी जे सन्मान करायला पाहिजे होता तो सन्मान केला नाही. त्यांनी हार सुद्धा आंबेडकरांच्या प्रतिमेला टाकला नाही. एवढं अ- अदृश्य कृत्य त्यांनी केलं. सर्वप्रथम मी त्यांचा निषेध करतो.
त्या दिवशी कोणातरी मी कार्यक्रमात बघितलं का त्या बाबासाहेब आंबेडकराला हार चढ म्हणजे फोटोला हार चढवायचा तर तो साईडला ठेवून दिला. हे का मानसिकता आहे का त्याच्यामध्ये?
राहुल गांधी म्हणजे घराणेशाही परिवारात येतात ते. ते जे गांधी परिवार जो आहे, राहुल गांधीच नाही, संपूर्ण गांधी परिवार हा संविधानाचा विरोधकच आला आधीपासून आणि त्यांची एक मानसिकता, दलित विरोधी त्यांची एक मानसिकता राहिलेली आहे.